मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता फोनवर बोलत असते. रिक्षातून चाललेली असताना मली पुढून येते आणि अचानकच रिक्षाला धडकते, कारण अण्णा तिचा पाठलाग करत असतो. त्यावेळी आता मली जोरात खाली पडते. ते पाहून पिंकी रिक्षावाल्याला थांबवते आणि लगेच मलीकडे जाते. तेव्हा तुला काही लागलं तर नाही ना, तू अशी मधी कशी आली असं पिंकी विचारत असते. पिंकीने आता तिला ओळखलेलं असतं की ही म सकाळी मला भेटलेली बाई आहे. त्यावेळी आता पिंकी तिला विचारू लागते, अगं काय झालं, तू इथे कशी, तू मला ओळखलंस का, सकाळी आपली भेट झाली होती आणि तुझ्याबरोबर होता तो माणूस कुठे आहे? त्यावेळी आता ती म्हणते की तो माणूस मला माहीत नाही. मग आता पिंकी विचारते, अगं तू इथे कशी? त्यावेळी तो अण्णा माझ्या पाठीमागे लागलाय असं मली म्हणते. तेव्हा कोण अण्णा, कसला अण्णा असं पिंकी विचारत असते. त्यावेळी मला सरपंचीनबाई, कारभारीन, मला धनींनी सांगितलंय असं आता सरकारवाडा असं ती बोलू लागते. त्यावेळी पिंकी म्हणते, म्हणजे काय म्हणायचंय तुला, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याबद्दलच्या आहेत, तुला माहिती आहे का मी सरपंचीन पिंकी धोंडे पाटील आहे, मला धनी कारभारीन असं म्हणतात. इकडे आता सर्व बोलणं हा अण्णा ऐकत असतो आणि पुढे पुढे येऊन नक्की त्या दोघींची काय गहन चर्चा झाली आहे हे ऐकू लागतो. त्यानंतर माझं नाव मली आहे असं आता मली म्हणते. त्यावेळी पिंकीला खूपच आनंद होतो. इन्स्पेक्टर साहेबांनी जे बोलणं सांगितलेलं असतं की तू युवराज धोंडे पाटलांना मली या बाईने घरी आणलं, त्यांची सेवा शुश्रूषा केली आणि त्यांना बरं केले. पिंकी आता मलीला ओळखते आणि लगेच तिला मिठी मारत म्हणते, म्हणजे माझ्या धनींना तू बरं केलं का? त्यावेळी मली म्हणते हो. पिंकीच्या डोळ्यातून आता आनंदाश्रू वाहतात. ती म्हणते, मले मी तुझ्यासाठी काय करू तूच सांग ना गं, तुझे खूप उपकार आहे, कारण माझ्या धनींचा जीव तू वाचवलास, सांग मी काय करू तुझ्यासाठी? त्यावेळी ती म्हणते, काहीच करू नका, तुमचे धनी एकदम सुखरूप आहेत, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आता इकडून सायलंट अण्णा हा रागातच या दोघींकडे पाहत असतो. त्याचवेळी आता पिंकीला लगेच युवराज हा फोन करतो आणि कारभारीन असं म्हणतो. पिंकीने कॉल रिसीव्ह केल्यानंतर युवराजला खूप आनंद झालेला असतो, पण आता पिंकीचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नसतो. त्यावेळी आता तो खूपच अस्वस्थ होतो. तेव्हा तो लगेच आता पिंकीला मेसेज करतो, लगेच पुढे जायला निघतो. त्यावेळी आता इकडे पिंकी मेसेज वाचते की मी सकाळीच यायला निघालो आहे, संध्याकाळपर्यंत नक्कीच पोहोचेन. आता पिंकी तो मेसेज वाचून खूपच खुश होते. त्यावेळी आता मलीला सुद्धा ती तो मेसेज दाखवते. मली म्हणते, हा तर माझाच नंबर दिसतोय. तेव्हा पिंकी म्हणते, हो का? ती लगेच त्यांना कॉल करते. पिंकी आता सतत युवराजला कॉल करत असते पण फोन लागत नसतो. तेव्हा मली म्हणते, तो फोन खूप जुना झालाय ना, सारखा आपला बंद पडत असतो. मग आता कारभारीन कुठे आहे असं आता मली विचारते. पिंकी हसते आणि म्हणते, धनी मला लाडाने कारभारीन म्हणतात. तेव्हा आता मलीला खात्री पडते की हीच ते युवराजची बायको आहे. म्हणून पिंकी म्हणते, तू काळजी करू नको, चल आता माझ्या घरी असं म्हणून ती आता मलीला ही रिक्षात बसतात आणि घरी जायला निघतात. तेव्हा आता इकडे सायलंट अण्णाला खूप राग येतो, काय करावं सुचत नाही. तेवढ्यातच धनंजयची दोन माणसं त्याचा पाठलाग करत तेथे येतात. तेव्हा आता धनंजयच्या माणसांना पाहून आता लगेच सायलंट अण्णा हा मान मोडतो. त्यानंतर आता ती माणसं लगेच धनंजयला कॉल करून सांगतात की तुम्ही काळजी करू नका, इथे पिंकीला एक मुलगी भेटली होती, आता त्या कुठेतरी आम्हाला पाहून पळून गेल्यात आणि अजून एक सायलंट अण्णा इथेच आमच्यासमोर आहे. त्यावेळी आता त्याला मारायचं नाही, आपल्या कामाचा माणूस आहे असं म्हणून धनंजय हा फोन ठेवतो. तेवढ्यातच बापूसाहेब तेथे येतात. तर धनंजय जरा दचकल्यामुळे त्यांना वेगळाच संशय येतो. तेव्हा आता बापूसाहेब स्पष्टपणे धनंजयला म्हणतात, काय काय चाललंय काय डोक्यात तुमच्या? मला माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसायचं काम चालू आहे की काय? कारण आजपर्यंत जेव्हा तुम्ही फोनवर बोलत होतात तोपर्यंत कधी असं दचकलेलं तुम्हाला मी पाहिलं नाही आणि मग आजच का? त्यावेळी मी सायलंट अण्णाला गोळ्या मारायला सांगितल्या आहेत माझ्या माणसांना असं धनंजय म्हणतो. त्याचवेळी आता बापूसाहेब म्हणतात, प्लॅन चेंज करायचा, आता आपल्या अड्ड्यावर त्या सायलंट अण्णाला घेऊन यायला सांगा, कारण दोन डोळ्यांच्यामध्ये मी स्वतः आता त्याला बंदुकीने गोळ्या मारणार आहे. दुसरीकडे पिंकी आता मलीला घेऊन चोर पावलांनीच घरात येते. कुणी नाही ना अगोदर याची खात्री करते आणि रूममध्ये तिला बसवते. त्यावेळी मलीला ती रूम पाहून खूपच आनंद होतो. बेडवरून हात फिरवत इकडे तिकडे पाहत मलीला त्याचं खूपच कौतुक वाटतं, कारण एवढी अलिशान बेडरूम तिने कधी पाहिलेलीच नसते. काही वेळानंतर आता ती पिंकी आणि युवराजच्या त्या फोटोकडे पाहते. तेथे असणाऱ्या वस्तूसुद्धा निहाळत असते. प्रत्येक गोष्टीचं तिला नवलच वाटत असतं, कौतुक वाटत असतं. पिंकी आणि युवराजचा फोटो हातात घेऊन त्या फोटोवरून हात फिरवत ती किती छान जोडी आहे असं म्हणते आणि तिला आता वेड्या अण्णाची आठवण होते. ती म्हणते, हा तर माझ्यावर प्रेमसुद्धा करत नाही. मग नंतर आता पिंकी आणि छबी या दोघीही तेथे तिच्यासाठी जेवण घेऊन येतात. जेवणाचं ताट त्या तेथे ठेवतात आणि मलीकडे जात म्हणतात, काय गं मली, काय करतीये? तेव्हा आता मली म्हणते, खूप छान आहे तुमचा जोडा. मग आता पिंकी म्हणते, हो. त्यावेळी तू जेवण करून घे ना गं असं मलीला आता त्या दोघीही रिक्वेस्ट करतात. तेव्हा मली आता त्याच फोटोमध्येच हरवून जाते. तेव्हा किती गोड मुलगी आहे ही असं छबी म्हणते. मग आता पिंकी म्हणते, हो खूप गोड आहे मली. त्याचवेळी पिंकी आता तिच्या हातातून तो फोटो घेते ते ठेवते आणि मलीला छानपैकी जेवायला सांगते. मलीला आता खूपच भूक लागलेली असते, त्यामुळे ती भरभर जेवत असते. ते पाहून पिंकी आणि छबी या दोघीही तिच्यावर हसतात. तेव्हा सॉरी असं म्हणून मली आता लगेच हळूहळू जेवायला लागते आणि गालातल्या गालात हसते. तर दुसरीकडे युवराज म्हणतो, कारभारीण मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा खूप प्रयत्न करतोय परंतु पोहोचता येत नाही. मलीचं नक्की काय झालं, तुमच्यापर्यंत ती पोहोचली की नाही, माझा निरोप दिला की नाही हेही कळायला मार्ग नाही. म्हणून आता तो तिला कॉल करतो. इकडे आता पिंकी कॉल रिसीव्ह करणार असते पण तो फोन कट होतो. मग आता पिंकी म्हणते, फोनच कट झाला. इकडे युवराज हा आता खूपच चिडतो आणि तसाच पुढे पुढे जायला निघतो.
दुसरीकडे पिंकी, मली आणि छबीच्या गप्पा सुरू असतात. त्यावेळी आता पिंकी पुन्हा एकदा युवराजला फोन करते, पण आता फोनच लागत नाही. ती मलीला म्हणते तुझ्याच नंबरवरून फोन आला होता. मग आता मली म्हणते काळजी करू नका, नक्की युवराज सकाळी सकाळी लवकर इकडे येतील. त्यावेळी पिंकी आता ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच आता सुशीलाचा आवाज त्या दोघींच्या कानावर पडतो. तेव्हा पिंकी आणि छबीची पूर्णपणे धांदल उडते, कारण ती युवराजला आवाज देतच तेथे आलेली असते. त्यावेळी आता त्या मलीला कुठे लपवावं हाच प्रश्न त्या दोघींना पडतो. मग आता छबी म्हणते काय आहे ना ते आत्ताच आईला काहीतरी वेगळं कारण सांगून टाक, म्हणजे या मलीला लपवायची गरज नाही. पिंकी म्हणते असं कुठे, असं म्हणून ती आता लगेच मलीला बेडवर झोपायला सांगते आणि अंगावरून पूर्णपणे पांघरून टाकते. आता पिंकी पटकन दार उघडते तर सुशीला आता आतमध्ये येत म्हणते युवराज कुठे आहे, काही तपास आहे की नाही सकाळपासून त्याचा, कधी येतो कधी जातो, मला लेकरू काही सांगत नाही काही नाही, असं म्हणून ती आता बडबड करत असते. त्यावेळी पिंकी म्हणते धनी धनी ना इथे झोपलेत जरा, ते खूप दमून आलेत. मग आता सुशीला म्हणते कसला दमून आलाय, मी लेकराला पाहिलं पण नाही सकाळपासून, असं म्हणून ती त्याच्या अंगावरचा आता पांघरून काढत असते. त्याचवेळी आता पिंकी म्हणते नको नको, त्यांनी सांगितलंय अजिबात डिस्टर्ब करायचा नाही. मग आता छबी देखील म्हणते की हो आई, त्याने सांगितलंय डिस्टर्ब करू नका म्हणून. तेव्हा सुशीला म्हणते ठीक आहे, जर माझ्या युवराजचं काही दुखत असेल आणि तुम्ही काळजी घेतली नाही तर तुमच्याकडे बघेन, ए घाटवाडीच्या मुली स्पेशली तुझ्याकडे, असं म्हणून म्हणून ती पिंकीला पुन्हा एकदा म्हणते एकदा तरी बघू देत माझ्या लेकराला. पिंकी म्हणते नको. मग आता सुशीला म्हणते ठीक आहे, जाते मी माझ्या रूममध्ये, पण सकाळी उठल्यानंतर मला सांगायचं तो. छबी म्हणते ठीक आहे आई. तेव्हा आता छबीला सुशीला म्हणते तुला काय झोपायचं नाही का, निघ ना तुझ्या रूममध्ये. मग आता ती म्हणते की आई तू पुढे जा, मी येते ना मागणं. सुशीला आता लगेच तेथून जाते. आता ती गेल्यानंतर पिंकी दार बंद करते आणि मलीच्या अंगावरचं पांघरून काढते. सगळेजण आता हसू लागतात, एकमेकांच्या हातावर टाळ्या देत. त्यावेळी आता तेथे अचानक एक चिठ्ठी येते. तेव्हा पिंकी ती चिठ्ठी पाहून खूपच घाबरते. तर मली आता पिंकीला मिठी मारते. त्यावेळी काय झालं असं आता ती विचारते. तेव्हा आता मली म्हणते की सायलंट अण्णा. त्यावेळी आता पिंकी म्हणते कोण हा सायलंट अण्णा, कारण मलीने ती चिठ्ठी उघडून पाहिलेली असते, त्यामध्ये सायलंट अण्णाचा फोटो असतो. मग आता पिंकी म्हणते काय झालं काय अगं, मला ही लँग्वेजसुद्धा कळत नाही आहे. आता छबीकडे ती चिठ्ठी देण्यात येते, पण आता छबीलासुद्धा त्यातील अक्षरच कळत नाही, कारण ते दुसऱ्या भाषेत लिहिलेलं असतं. तेव्हा मली बरोबर ते वाचते आणि म्हणते सायलंट अण्णा. तेव्हा पिंकी म्हणते मी मगापासून विचारते सायलंट अण्णा म्हणजे कोण. मग आता पिंकी आणि युवराजचा फोटो हातात घेत तेव्हा मली सांगते की जसं तू आणि धनी आहेत, कारभारी आणि धनी, तसं मली आणि सायलंट अण्णा. त्यावेळी सायलंट अण्णा तुझा नवरा आहे का असं आता पिंकी विचारते. मली म्हणते हो, सायलंट अण्णा माझा नवरा आहे, तो मारेकरी आहे. आता असं म्हटल्याबरोबरच पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ती छबीला म्हणते तुम्हाला माहिती आहे का अहो, म्हणजे बापूसाहेबांनी या सायलंट अण्णाला युवराजच्या जागी फिट केलंय मला मारण्यासाठी. त्यावेळी आता या तिघींनाही मोठा धक्काच बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायलंट अण्णा आणि युवराज हे दोघेही आता जंगलामध्ये मारामारी करत असतात. मली आणि पिंकी तेथे येतात. त्यावेळी आता पिंकी युवराजला त्याच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करते. तिच्या हातात गन असते, तेव्हा ती गणेनी डायरेक्ट बंदुकीतून गोळी सोडते आणि एकाच्या छातीवर ती बंदूक चालवते. पण आता पिंकीला माहीत नसतं नक्की कोण आहे. नंतर आता पिंकी धनी असं जोरात ओरडते, तेव्हा सायलंट अण्णा पुढे येत म्हणतो, धनींना वाचवण्याच्या नादात तुम्ही धनींनाच मारून टाकलं, मी सायलंट अण्णा आहे. आणि असं म्हणून तो मान मोडतो. तेव्हा मात्र पिंकीला खूप मोठा धक्का बसतो, तिच्या पायाखालची जमीन सरकते, कारण तो म्हणालेला असतो की तुम्ही तुमच्या धनींनाच मारलं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.